ड्रेनेज साफसफाईसाठी पालिकेने तब्बल आठ अद्ययावत यंत्रांची खरेदी केली असून या वाहनांचं पूजन आयुक्तांच्या हस्ते पालिकेत करण्यात आलं.
शासनाच्या चौदाव्या आणि पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून सोलापूर महानगरपालिकेने आठ डिसेल्टिंग मशीन शासनाच्या जी एस पोर्टलवरून खरेदी करण्यात आले असून या गाड्यांचं पूजन महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते इंद्रभवन येथे करण्यात आलं. यानंतर आणखी आठ डिसिल्टिंग मशीन घेण्यात आले असून असे एकूण अकरा मशीन कार्यरत होणार आहेत. त्यामुळं शहरातील ड्रेनेज लाईन मॅन हॉलमधील स्वच्छता करणं सोपं होणार आहे. या मशीनमुळं आता कर्मचाऱ्यांना मॅन हॉलमध्ये उतरून धोकादायक काम करणं टाळणार आहे. या मशीनद्वारे शहरातील मॅनहोलमधील गाळ काढण्याचं काम जलद गतीनं करता येणार आहे. सदर मशीनमुळं सफाई मित्र अर्थात ड्रेनेज कामगारवरील ताण कमी होऊन ड्रेनेज बाबतीत प्राप्त होणारे तक्रारी जलद गतीनं पूर्ण करता येणार आहे.